जगदंब जय मल्हार. आजचा दिवस सुरू झालेला आहे आणि आज आहे शनिवार आणि अनंत चतुर्थी पण आहे. आणि आता आम्ही आलेलो आहे पुण्याला. माझी फ्रेंड मोनिका, तिच्याकडे आलेलो आहे आम्ही. आणि आता आम्ही तुम्हाला सरप्राईज दाखवणार की आम्ही कुठे जाणार आहे. हॅलो गाईज, आता आम्ही मेट्रोमध्ये बसलेलो आहे आणि आता आम्ही चाललोय दगडूशेठ हलवाई गणपतीला. धक्का जास्त आहे. हॅलो गाईज, बघा हे आहे मंडई. मंडईचा गणपती म्हणतात ह्याला. याचं दर्शन घेतलं आम्ही पहिले. हा मानाचा पाचवा गणपती लोकमान्य टिळकांचा केशरीवाड्याचा. हा बाबू गेनू चा गणपती आहे, त्याचं दर्शन घेतलं आम्ही अजून. हा तुळशीबागेतला मानाचा चौथा गणपती आहे. आणि आज सगळेच गणपती असे मिरवणुकीमध्ये होते आणि तिथेच आमचे दर्शन झाले.
गॉगल कुठे? त्याच्यापेक्षा थोडं छोटं होईल ते, पण एवढंच एवढंच आहे.
गोल सुरू झाला.
पुण्याच्या गल्लोगल्लींमध्ये आम्हाला फिरावं लागत आहे. कुठल्या कुठल्या गल्लींमधून आम्ही फिरत आहे, पण खूप आनंद वाटत आहे. हा क्षण आनंदाचा एकदम जबरदस्त आहे. फिरून फिरून भूक लागली, आम्ही सँडविच खायला बसलो. आता दगडूशेठ हलवाईचं आम्ही दर्शन घेत आहे आणि आज आमच्या नशिबात आहे. खरंच मला खूप आनंद वाटत आहे. आम्ही घराकडे निघालो. सगळ्या गणपतींचे दर्शन पण झालेले आणि खूप मज्जा आली, खूप छान पण वाटलं आणि खरंच खूप उत्साह असतो इकडे आणि त्या उत्साहामध्ये आम्ही पण तोच आनंद साजरा केलेला. चला भेटूया.